नमस्कार. भाव झोंबला जिव्हारी, जागलास तू देव्हारी, येथे बैसल्या ठाईच माझी पंढरीची वारी. घंटा निनादली कानी, मंत्रे मोहरली वाणी, ओसंडले तुझ्या पायी माझ्या अहंतेचे पाणी. डोळा पुंजाळल्या ज्योती, पंचप्राणी पंचारती, माझ्या आसवांच्या माळा तुझ्या गळ्यात शोभती. डोळा पुंजाळल्या ज्योती, पंचप्राणी पंचारती, माझ्या आसवांच्या माळा तुझ्या गळ्यात शोभती. अष्टसात्विक भावांनी रोमरंध्र कोंदाटणे, तुझ्या पूजेत सर्वेशा सर्व तृष्णांची आटणी. आता मागायचे काही प्रभो उरलेच नाही. ही अवस्था खूप छान आहे. आपण काय होतं, बऱ्याचदा देवाच्या समोर जाऊन बसतो आणि काहीतरी हे दे ते दे असं अनेक काही ना काही मागतच असतो. पण कधीतरी अशी अवस्था यायला हवी किंवा येत असेलही की काही मागायचंच नाही आहे, नुसतं देवासमोर जाऊन बसायचं आहे आणि भक्तिभावाने फक्त नमस्कार करायचा आहे. अशी अवस्था प्रत्येकाच्या आयुष्यात आली पाहिजे की आता मागायाचे काही प्रभो उरलेच नाही, नाभीतूनच सुटे गंध श्वासोच्छवासी तुझी ग्वाही. बा.भ.बोरकर, बाकीबाब बोरकर. बोरकरांच्या कविता वाचणं म्हणजे एक अगदी खराखुरा असा आनंद सोहळा आहे, म्हणजे सुखोत्सव म्हटलं तरी चालेल. मग त्या प्रेमकविता असतील किंवा भक्ती कविता असतील, आनंदच देतात आपल्याला. आत्ता जी ही मी कविता वाचली ती होती ग्वाही. कैवल्याचे झाड हा त्यांचा एक काव्यसंग्रह आहे. त्या काव्यसंग्रहातली ही कविता होती. या काव्यसंग्रहात ना एक्याऐंशी कविता आहेत आणि त्यातली ती प्रत्येक कविता सुरेल अशा भक्तिभावाने आपल्याला अक्षरशः वेडं करते, अक्षरशः वेडं करते. असा हा काव्यसंग्रह आणि त्यातली ही ग्वाही कविता. त्यांचा चांदणवेल अशी एक कविता, असा एक काव्यसंग्रह आहे आणि त्यातली एक कविता मी वाचते. हा जो काव्यसंग्रह आहे चांदणवेल, यात बऱ्याचशा प्रेमकविता आहेत आणि त्यातली एक कविता वाचते. मंद असावे जरा चांदणे, कुंद असावी हवा जराशी, गर्द कुंतली तुझ्या खुलाव्या शुभ्र फुलांच्या धुंद मिराशी. दूर घुमावा तमात पावा, जवळच व्याकुळ व्हावे पाणी, तू ही कथावी रुसून अकारण, सासू नणंदांची गाऱ्हाणी. पहा, हे जे आहे ना ते काय स्वप्न आहे. काही स्वप्न आपण पाहतो आणि काही स्वप्न आपल्याला पडतात, म्हणजे झोपेत असताना काही स्वप्न पडतात तर, आणि काही आपण पाहत असतो. तर हे ना असं एक पाहिलेलं स्वप्न आहे की काय असावं आपल्या पुढच्या आयुष्यात, तर हे असं असं काहीतरी या गोष्टी आपल्या आयुष्यात असाव्यात. म्हणजे की हे घडलं तर बरं होईल, ते घडलं तर बरं होईल, हे मला हवं आहे, ही जी आपली काही स्वप्न आहेत तसं हे एक स्वप्नच आहे, पण त्यात हळवेपण आहे, कारण ते तिच्या सहवासाविषयीचं स्वप्न आहे. सखीचा सहवास आणि तिच्या सहवासाविषयीचं हे स्वप्न आहे. काय आहे की मंद असावे जरा चांदणे, कुंद असावी हवा जराशी, गर्द कुंतली तुझ्या खुलाव्या शुभ्र फुलांच्या धुंद मिराशी. दूर घुमावा तमात पावा, जवळच व्याकुळ व्हावे पाणी, तूही कथावी रुसून अकारण सासू नणंदांची गारहाणे. सांगावे तू दुःख आगळे माझ्यासाठी गिळिले कैसे, सांगावे तू दुःख आगळे माझ्यासाठी गिळिले कैसे, आणि आंधळ्या भलेपणी मी तुला केधवा छळिले कैसे. उदासतान सुखात कोठे कौलारावर धूर दिसावा, असे निसटते बघून काही विषाद व्हावा जीवा पिसावा. मंद असावे जरा चांदणे, कुंद असावी हवा जराशी, करुणा भरल्या मुकाटपणी अन तुला धरावे जरा उराशी. करुणा भरल्या मुकाटपणी अन तुला धरावे जरा उराशी. पहा की ही कविता म्हणजे भविष्यातलं एक स्वप्न होतं की तिच्या सहवासाविषयीचं स्वप्न. पण आत्ता जी मी कविता वाचणार आहे ना, ती कविता म्हणजे आठवणींची साठवण आहे. म्हणजे काय की आठवण आहे ती तिच्या सहवासातली. एकेकाळी तिचा सहवास होता, त्या सहवासाविषयीची ही आठवण आहे की. आणि कसं काही आठवणी अशा असतात ना की वाटतं ठीक आहे की आत्ता या वर्तमानात भले इंटरॅक्शन होत नसेलही, सुसंवाद घडत नसेलही, पण एकेकाळी जो संवाद साधला गेला आहे, एकेकाळी संवाद होता एकमेकांचा, त्या संवादाच्या ज्या आठवणी आहेत त्या आज त्या आनंद देत आहेत. त्या आठवणी ती एक साठवण आहे आणि ती साठवण, त्या साठवणीतली ती एक आठवण ती आजही खूप आनंद देते. भले आज इंटरॅक्शन नसेल, आज संवाद होत नसला तरीही ती एकेकाळची संवादाची आठवण आज खूप पुरेशी आहे. अशा आशयाची ही कविता आहे, प्रेम कविता आहे, खूप छान आहे की ती एक याद आहे, ती छान आहे, ती एक याद.
सळसळ लाटा क्षाळीती काठा वाळूवरही फेन तुरे, साद नसो पड साद नसो ती एक याद पण आज पुरे. ती एक याद आज पुरेशी आहे. अशीच होती धुंद वेळ ती गंध कोवळी सांद्र हवा, गडाजवळच्या वडा आडुनी होता उगवत चंद्र नवा. बघा, जे बोरकरांच्या कविता म्हणजे एक आनंद आनंदोत्सव असं मी जे म्हटलं की या कवितांचे जे सगळे शब्द किंवा असे एकामागून एक येणारे शब्द असे आहेत की त्या शब्दांनी अशी सगळी लयच साधली जाते. म्हणजे वाचताना असं इतका आनंद देतात त्या कविता. अर्थ नंतरचा आहे पण मुळात वाचताना देखील असं वाटतं की या कविता ह्या अशाच वाचल्या जाव्यात सदैव, इतक्या त्या लयीतच येतात. म्हणून तो आनंदोत्सव असतो बोरकरांच्या कविता. सळसळ लाटा क्षाळीती काठा वाळूवरही फेन तुरे, साद नसो पड सात नसो ती एक याद पण आज पुरे. अशीच होती धुंद वेळ ती गंध कोवळी सांद्र हवा, गडाजवळच्या वडा आडुनी होता उगवत चंद्र नवा. पुढे विचंचळ होते पाणी अंचळ ही तव जवळ तसा, उरींचा वाळा उसवत आला वासंतिकस्मर मोहरसा. छंदत राणा घुमला पोटी ओठी अमृत तटतटले. छंदत राणा घुमला पोटी ओठी अमृत तटतटले, निकट ओढुनी जरा तुला मी गीत लाडके म्हण म्हटले. निकट ओढुनी जरा तुला मी गीत लाडके म्हण म्हटले. ग्रंथ लावूनी उभय उरोजा सभय बाजूला सरलीस तू. रुसलीस अन पण चिडता मी गे त्या वळणावर अडलीस. बघत भोवती भेदर ल्यागत कधी मजकडे कधी नभी. अवचित ओठी टिपून घेतलीस धुक्यांतली मम पुसट छबी. छबी फोटो. बघत भोवती भेदर ल्यागत कधी मजकडे कधी नभी. अवचित ओठी टिपून घेतलीस धुक्यातली मम पुसट छबी. धुकेच झाले अवती भवती त्यात चांदणे विरघळले. धुकेच झाले अवती भवती त्यात चांदणे विरघळले. ग्रंथासह कधी मावळलीस तू अजून ते मज नच कळले.
ग्रंथासह कधी मावळलीस तू अजून ते मज नच कळले. आजही तरते क्षण अत्तरते चंद्रबिंबही जळी उतरे. साद नसो पडसाद नसोती एक याद पण आज पुरे. आजही तरते क्षण अत्तरते चंद्रबिंबही जळी उतरे. साद नसो पडसाद नसोती एक याद पण आज पुरे. बाकीबाब बा.भ.बोरकर. बोरकरांच्या कविता आनंदोत्सव. Thank you.